नमस्कार, मी विश्वजित. न्यूज अनकटच्या प्राईम टाईम बुलेटिनमध्ये आपलं स्वागत. सविस्तर वृत्त पाहण्याआधी नजर टाकूयात महत्त्वाच्या हेडलाईन्सवर. ओबीसींची आठवण आता कृतीतून दाखवा, ईव्हीएम हॅकिंगचा दावा थोतांड, मंडल यात्रेवरून मुख्यमंत्री फडणवीसांचा शरद पवारांना टोला. आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीमध्ये महाविकास आघाडी भुईसपाट होणार, मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांचं विधान. महाराष्ट्र जन आक्रोश आंदोलनात सहभागी होण्याचं दानवे यांचं आवाहन. आणि संदीपान भुमरे अत्यंत प्रामाणिक आणि कष्टकरी माणूस, शिवसेना आमदार अर्जुन खोतकर यांची प्रतिक्रिया. आता पाहूयात बातम्या विस्तारानं. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी शरद पवारांच्या मंडल यात्रेवर तीव्र टीका करत ओबीसी समाजाबाबत त्यांच्या भूमिकेवर सवाल उपस्थित केला. वर्षानुवर्ष ओबीसी समाजाला केवळ भाषणाचं राजकारण मिळालं, योजना पोहोचू दिल्या नाहीत, आता ओबीसींची आठवण कृतीतून दाखवा असा टोला फडणवीस यांनी लगावला. पवारांच्या गौप्यस्फोटाला सलीम जावेदची स्टोरी म्हणत फडणवीसांनी ईव्हीएम हॅकिंग दाव्यांना थोतांड ठरवलंय. निवडणूक आयोगानं चार वेळा ओपन चॅलेंज दिलं तरी कोणीही हॅक करू शकलं नाही असं ते म्हणाले.
आता मंडल यात्रा काढणं याचा अर्थ ओबीसींची शक्ती काय आहे हे त्यांच्या लक्षात आलेलं आहे. वर्षानुवर्ष जे त्यांनी ओबीसी समाजाला केवळ पाण्यात बघितलं, कुठल्याही प्रकारच्या योजना ओबीसी समाजापर्यंत पोचू दिल्या नाहीत, ओबीसी समाजाला केवळ भाषणाचं राजकारण त्यांनी दिलं आणि म्हणून आज ज्यावेळी ओबीसी समाज हा दुरावला आहे असं लक्षात आलं तर आता ते यात्रा काढतायत. पण नुसती यात्रा करून फायदा होणार नाही. ओबीसीच्या पाठीशी तुम्ही ठामपणे उभे आहात हे कधीतरी दिसू द्या. ज्यावेळी ओबीसींवर संकट येतं त्यावेळी मात्र तुमची भूमिका नरोवा कुंजरोवा असते हे ओबीसींनी बघितलेलं आहे. पण ठीक आहे, आता आठवण आली असेल तर ती कृतीत दिसेल अशी अपेक्षा करूया.
राहुल गांधी यांनी विधानसभा निवडणुकीतील मतदान प्रक्रियेवर आक्षेप घेतल्यानंतर राज्याचे महसूल मंत्री आणि भाजप नेते चंद्रशेखर बावनकुळे यांनी महाविकास आघाडीच्या नेत्यांवर व राहुल गांधी यांच्यावर हल्लाबोल केला. खोटं बोला मात्र रेटून बोला असं राहुल गांधींचं चालू आहे. जेव्हा ऑब्जेक्शन घेण्याची वेळ असते तेव्हा तुम्ही घेत नाही असा टोला बावनकुळे यांनी लगावलाय. आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांमध्ये महाविकास आघाडी भुईसपाट होणार असा दावा चंद्रशेखर बावनकुळे यांनी केला आहे.
नाही, असं आहे की राहुल गांधीवर मी कालच बोललेलो आहे. खोटं बोला रेटून बोला चालू आहे राहुल गांधीचं. आणि माझं तर काल त्यांना आव्हान आहे, पूर्ण निवडणूक प्रक्रियेमध्ये तुमचे प्रत्येक पक्षाचे बूथ लेवल एजंट असतात. जेव्हा तुम्हाला ऑब्जेक्शन घ्यायची वेळ होती तेव्हा तुम्ही घेतलं नाही. बाळासाहेब थोरात निवडणूक हारले, ऑब्जेक्शन घेतलं नाही.
नाना पटोले बाराशे मतांनी निवडणूक त्या ठिकाणी दोनशे मतांनी जिंकले, फक्त मशीनवर ऑब्जेक्शन घेतलं नाही. तुम्ही पूर्ण निवडणूक प्रक्रियेवर ऑब्जेक्शन नाही आहे. या राज्यामध्ये एक तरी मला बूथ दाखवा, या राज्यामध्ये एक तरी मतदारही दाखवा. एक लक्ष बूथ आहे राज्यामध्ये, एक लक्ष बूथवर एका काँग्रेसच्या नेत्याने ऑब्जेक्शन घेतलं. एक लक्ष मतदार पेटी मतदानाचं मतदान झाल्यानंतर मतदानाच्या वेळी जेव्हा पेटी सील होतं तेव्हा ऑब्जेक्शन घेतलं. एक लक्ष बूथवर कधी तुम्ही त्या ठिकाणी मतदान प्रक्रियेवर ऑब्जेक्शन घेतलं. आता निवडणुका झाल्यानंतर तुम्ही निवडणूक हारले आणि आताही तुम्हाला आताही काय सांगतील निवडणूक हारल्यावर? येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये महाविकास.
शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीनं राज्यव्यापी जनआक्रोश आंदोलन करण्यात येत आहे. राज्यातील महायुती सरकारच्या कलंकित आणि भ्रष्टाचारी मंत्र्यांची हकालपट्टी ही झालीच पाहिजे या मागणीसाठी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीनं उद्या राज्यव्यापी जनआक्रोश आंदोलन करण्यात येणार आहे. या आंदोलनात सगळ्यांनी सहभागी होण्याचं आवाहन विरोधी पक्षनेते अंबादास दानवे यांनी केलं आहे.
सोमवार दिनांक अकरा ऑगस्ट रोजी शिवसेनेच्या वतीनं संपूर्ण महाराष्ट्रात छत्तीस जिल्ह्यामध्ये जन आक्रोश आंदोलन केलं जाते, ते या महाराष्ट्रातल्या कलंकित मंत्र्यांच्या विरोधात. या महाराष्ट्रातले मंत्री मेजॉरिटीनं कलंकित आहेत आणि मुख्यमंत्री हतबल झालेले आहेत. एकीकडे उद्धवजी ठाकरे साहेब पाचव्या रांगेत बसले असं म्हणण्याची लाज वाटते, पण खऱ्या अर्थानं या महाराष्ट्रात चड्डी बन्यांवर मंत्री सिगारेट ओढत नोटाच्या पिशव्या दाखवतात, बॅग दाखवतात, याची यांना लाज वाटत नाही. राज्याचा मंत्री विधिमंडळात रमी खेळतो याची यांना लाज वाटत नाही. राज्याच्या मंत्र्यांच्या बारमध्ये बावीस मुली अटक होतात याची यांना लाज वाटत नाही. राज्याचा मंत्री चड्डी बन्यावर ओम फट स्वाहा जादूटोणा करतो याची यांना लाज वाटत नाही. राज्याच्या मंत्र्याचे नाव हनी ट्रॅपमध्ये येतात याचं यांना लाज वाटत नाही. म्हणून खऱ्या अर्थाने दुतोंडी लोक आहेत, कलंकित मंत्री आहेत, हतबल मुख्यमंत्री आहेत आणि म्हणून हा आक्रोश जनतेचा व्यक्त करण्यासाठी उद्या ठिकठिकाणी आंदोलन होत आहे. संभाजीनगरात सुद्धा क्रांती चौकात छत्रपती शिवरायांच्या पुतळ्यासमोर मोठं धरणे आंदोलन उद्या आयोजित केलेलं आहे. या आंदोलनात जास्तीत जास्त शिवसैनिकांनी मोठ्या संख्येने आणि जनतेने सुद्धा, ज्यांना भ्रष्टाचाराच्या विषयी चीड आहे या जनतेने सुद्धा या आंदोलनात सहभागी व्हावं असं विनंतीबद्ध आवाहन मी करतो.
शिंदेच्या शिवसेनेचे खासदार संदीपान भुमरे अत्यंत प्रामाणिक आणि कष्टकरी माणूस आहेत, अशी प्रतिक्रिया शिवसेना आमदार अर्जुन खोतकर यांनी दिली. संदीपान भुमरे हे कष्ट करून पुढे आलेले नेतृत्व आहेत. त्यांच्या ड्रायव्हरनं काहीही केलं असेल तर भुमरेंना बदनाम करण्याची काहीच गरज नाही, असं खोतकर म्हणाले. महसूल विभागाकडून संदीपान भुमरे यांच्या ड्रायव्हर जावेद शेख याच्या नावावर हिबानामाद्वारे मिळालेल्या जमिनीची अधिकृत किंमत समोर आली आहे. मात्र या प्रकरणावर जालन्याचे आमदार अर्जुन खोतकर यांनी प्रतिक्रिया देत भुमरे यांची पाठराखण केली.
छत्रपती संभाजीनगरचे खासदार आहेत संदीपान भुमरे आहेत, यांच्या ड्रायव्हरला जी आहे जी मिळालेली जमीन जी आहे ती आता त्याची किंमत जी आहे जवळपास सरकारी जर किंमत पाहिली तर दोनशे एक्केचाळीस कोटीची आहे आणि आता पाहिलं तर बाजारभाव मूल्यांकन पाहिलं तर दोन हजार कोटीच्या घरात जाते.
काय मग ते त्यांच्या ड्रायव्हरचा ना, मग त्यामध्ये भुमरे साहेबाचा काय संबंध आला? भुमरे साहेब अत्यंत प्रामाणिक आणि अत्यंत कष्टकरी माणूस आहे, अत्यंत कष्ट करून या ठिकाणी पुढे आलेलं नेतृत्व आहे. त्यामुळं ड्रायव्हरने काही केलं असेल तर त्याला बदनाम करण्याची काही गरज नाही. ड्रायव्हरशी ठीक आहे, ड्रायव्हरचे वेगळे व्यवहार असतील, पण मला वाटत नाही भुमरे साहेबाचा काही संबंध आहे. तो अत्यंत क्लिअर माणूस आहे.
बातमीपत्रात वेळ झाली एका छोट्याशा विश्रांतीची, लगेचच परत येऊयात. तोपर्यंत पाहत राहा News Uncut.
कलावंत सुरू व्हायच्या आधी इच्छा जरी खूप असली ना तरी कोणी सिरियसलीच नाही घ्यायचं. हा तुम्ही या या कार्यक्रमासाठी या, आपण हात करा, सुपारी करा, नमस्कार म्हणा, एक दोन वेळा ढोल वाजवा आणि जा, thank you, आता तुमची गरज नाही.
पण एक माणूस माझ्याकडे अत्यंत असा बघत होता, ऑब्झर्व करत होता की हा तोच आहे. मग त्याला एकदा जेव्हा खात्री पटली की हो हा तोच आहे, तेव्हा तो मला येऊन म्हणाला, तुम्ही सौरभ गोखले ना? म्हणलं हो. त्या मराठी बाईंच्या पथकात आहात ना?
हा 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 क्या बात है.
येस.
म्हणजे मी आम्ही
मी लगेच येऊन सांगितलं होतं आपण एक अल्टरनेट लोगो करून ठेवूया मराठी बाईंचं पथक.
लोक.
बातमीपत्रात पुन्हा एकदा स्वागत. आता पाहूयात उर्वरित काही महत्त्वाच्या घडामोडी. एकवीस ऑगस्ट रोजी मुंबईत मंत्रालयात जालना नांदेड समृद्धी बाधित शेतकऱ्यांच्या जमिनीला योग्य मोबदला देण्याबाबत बैठक होणार असल्याची माहिती माजी आमदार कैलास गोरंट्याल यांनी आज माध्यमांशी बोलताना दिली. चंद्रशेखर बावनकुळे यांनी एकवीस ऑगस्ट रोजी गोरंट्याल यांच्या नेतृत्वाखालील शिष्टमंडळाला मुंबईत चर्चेसाठी बोलावलंय. शहरातील झोपडपट्टी धारकांना पी आर कार्ड मिळवून देण्यासाठी या देखील या बैठकीत चर्चा केली जाणार असल्याची माहिती गोरंट्याल यांनी दिली.
मी त्यांना विनंती केली की माझ्या घरी आपण चहाला या, माझे जुने मित्र आहे बावनकुळे साहेब, आणि त्यांनी मान्य केलं आणि आले. मग दोन तीन शिष्टमंडळ त्यांना भेटलं. ते एकतर आपले मोरे सरपंच रामनगरचे आणि सुरेश आपले देवमूर्ती सरपंच ग्रामीण विभागाचे पंधरा वीस लोक होते. त्या नांदेड जालना समृद्धीच्या महामार्गावर ज्या जमीन ॲक्वायर हो झालेली आहे त्यांना योग्य मोबदला भेटत नाही, ऐसा लेखी आम्ही निवेदन दिलं की यांना जसं आपण ना नागपूर आणि मुंबईच्या लोकांना पण जसं पैसे दिले तसं निवेदन दिलं. मग त्यांनी एकवीस तारखेला त्याची बैठक ठेवली आणि मला स्वतः म्हणजे कैलास गोरंट्यालच्या नेतृत्वाखाली तुम्ही या आणि त्याला आपण न्याय देण्याचं काम त्यांनी करणार आहे असं त्यांनी आश्वासन दिलं.
ओबीसी समाजाच्या हिताकरता पन्नास शासन निर्णय काढल्याचा गाजावाजा केला जातोय. मात्र दुसरीकडे महाज्योतीच्या निधीला शासनानं कात्री लावली. गोंदियातील ओबीसी वसतिगृहात बावन्न मुली, एकोणपन्नास मुलांसह राज्यातील अठ्ठावन्न शासकीय ओबीसी वसतिगृहात चार हजार साठ विद्यार्थी आणि विद्यार्थिनींना गेल्या चार महिन्यांपासून निर्वाह भोजन भत्ता मिळालेला नाहीये. त्यामुळं शासनानं या गंभीर विषयाकडे लक्ष देऊन त्वरित कार्यवाही करावी अशी मागणी विद्यार्थी आणि पालकांकडून व्यक्त होती.
राज्य सरकारने गेल्या वर्षी राज्यात बहात्तर वसतिगृह सुरू करण्याची घोषणा केली. राज्यातील सर्व ओबीसी संघटनांच्या अथक प्रयत्नानंतर सरकारला हा निर्णय घ्यावा लागला. मात्र मुंबई, पुणे, नाशिकसारख्या शहरात अद्यापही ओबीसींचे वसतिगृह सुरू झालेले नाहीत. बहात्तरपैकी फक्त चौपन्न वसतिगृह मागच्या वर्षी सरकार सुरू करू शकलेलं आहे. त्या चौपन्नमध्येच यावर्षीसुद्धा प्रवेश प्रक्रिया ऑनलाईन पद्धतीने सुरू करण्यात आलेली आहे. मागच्या वर्षी जे विद्यार्थी या ओबीसी वसतिगृहात मुलामुलींचे प्रवेश घेण्यात आले, त्यांचा गेल्या मार्च महिन्यापासून जो निर्वाह आणि भोजन भत्ता आहे राज्य सरकारने दिलेला नाही. नागपूर विभागाचा जर विचार केला तर नागपूर विभागात चार हजार साठ विद्यार्थी आणि विद्यार्थिनी ओबीसी वसतिगृहात राहत आहेत, त्यांचा हा निर्वाह भत्ता रखडलेला आहे.
चार महिने झालं भोजन भत्ता व निर्वाह निर्वाह भत्ता आपल्याशी आलेला नाही. परंतु आम्हास महिन्याला महिन्याला प्रत्येक महिन्याला जर मिळाला भोजन भत्ता, निर्वाह भत्ता तर चांगलं होईल. शासनाला विनंती की त्यांनी महिन्याच्या महिन्याला द्यावं, कारण आमची आर्थिक परिस्थिती ढासळत चाललेली आहे. आणि मेसवाले आहेत ना, ते आपल्याला महिन्याला पैसे मागतात, सरकार टाकत नाही आपल्याला, परंतु मेसवाले तर मागतात ना आपल्याला महिन्याला पैसे. ही आमची अडचण आहे, ती सरकारने दूर करावी. शासनाला एक आमची विनंती आहे की आमचा निर्वाह भत्ता व भोजन भत्ता महिन्याला प्रत्येक महिन्याला देण्यात यावं, त्यांनी आमच्या खात्यामध्ये जमा करावा.
गोंदिया जिल्ह्याच्या अर्जुनी मोरगाव तालुक्यातील वडेगाव रेल्वे येथील महिलांनी पिण्याच्या पाण्यासाठी पंचायत समितीच्या आमसभेत घागर मोर्चा काढून प्रशासनाचं लक्ष वेधलं आहे. गेल्या वीस वर्षांपासून वडेगाव वासियांना पिण्याच्या पाण्यासाठी बोरवेलवरती अवलंबून राहावं लागत असून केंद्र शासनाच्या जलजीवन मिशनचं काम निधी अभावी अपूर्ण आहे. नागरिकांच्या नळाला अजूनही पाणी आलं नाही, त्यामुळे जलजीवन मिशन योजनेचा उपयोग काय असा सवाल करत महिलांनी प्रशासनाप्रती संताप व्यक्त केला. या घागर मोर्चात गावातील महिला मोठ्या संख्येनं उपस्थित झाल्या होत्या.
मागील एकोणीसशे पंच्याण्णव पासून वडगाव स्टेशन इथं फक्त पाण्याची टाकी हे फक्त शोभेची वस्तू ठरलेली आहे. एकोणीसशे पंच्याण्णव मध्ये तिचं काम सुरू झाला तर आज काय तीस वर्ष झाली, दोन हजार पंचवीस मध्ये तिचा काम पूर्ण झालेला नाही. तिचा काम पूर्ण झालेला झालेला तर त्यामध्ये पाणी नाही. दोन हजार तेरा मध्ये माझ्या माहितीप्रमाणे तिच्या स्विच रूमचं काम झाला. स्विच रूम काम झाल्यानंतर दोन हजार आता दोन हजार एकवीस बावीस मध्ये तिच्या जलजीवन मिशन अंतर्गत काम सुरू झालं. ठेकेदार आला ठेकेदार आला आणि त्यांनी रोडाचं रोडाचं काम केलं, रोड खदून ठेवलं आणि फक्त पाईपलाईन टाकून ठेवली. पाईपलाईन टाकून ठेवल्यानंतर नाही ठेकेदाराचं येणं झालं आणि नाही त्या जलजीवन मिशनच्या कामाकडे कोणाची लक्ष आहे. आम्ही वारंवार ऑफिसला भेट दिली, इतर कर्मचाऱ्यांना लेटर दिले, निवेदन दिले, तरी कर्मचारी हो येतो, निधी नाही, निधीच्या अभावी आमच्याकडे का निधीच्या अभावी आम्ही काम करू शकत नाही, असे आम्हाला वारंवार भूलथाप्या देत आहेत.
बातमीपत्रात वेळ झाली एका छोट्याशा विश्रांतीची, लगेचच परत येऊया. तोपर्यंत पाहत राहा News Uncut.
या पावसाळ्यात परफेक्ट मेमरीज क्रिएट करा अंधारबन फार्म्स अँड रिसॉर्ट्सच्या अमेझिंग पॅकेजेससह. Deluxe rooms, comfortable stay, tasty breakfast, high tea snacks आणि डिनर फक्त पंधराशे पर पर्सन. कपल्ससाठी खास डेक रूम्स, परफेक्ट नेचर व्ह्यूसह रिलॅक्स करा फक्त तीन हजार तीनशे मध्ये. ॲडव्हेंचर्स प्रेमींसाठी आहे स्टे आणि अंधारबन ट्रेक फक्त सतराशे पर पर्सन. अधिक माहितीसाठी आजच संपर्क करा आणि इन्स्टा पेजला फॉलो करा.
बातमीपत्रात पुन्हा एकदा स्वागत. आता पाहूयात उर्वरित काही महत्त्वाच्या घडामोडी. केंद्रीय खेल आणि युवा कल्याण मंत्रालय यांच्या निर्देशानुसार आरोग्य आणि पर्यावरण संवर्धनासाठी फिट इंडिया उपक्रम राबवला जातोय. या उपक्रमांतर्गत स्वातंत्र्य दिनाच्या पार्श्वभूमीवर हर घर तिरंगा मोहिमेचा देखील प्रचार करण्याच्या उद्देशाने व पर्यावरण आणि आरोग्यविषयक जनजागृतीसाठी नाशिकच्या क्रांतिकारक अनंत कान्हेरे मैदानावर शंभर फूट तिरंगा रॅली काढण्यात आली आहे. शंभर फूट लांब आणि दहा फूट रुंद तिरंगा ध्वजाचा मान ठेवून आवश्यक ती खबरदारी घेत ध्वजावर गुलाबाच्या पाकळ्यांचा वर्षाव करण्यात आला. यावेळी देशभक्तीपर गीतांच्या साथीनं भारत माता की जय, त्याचबरोबर पर्यावरण रक्षणाच्या घोषणांनी परिसर दणाणून गेला. छत्रपती संभाजीनगरात एका गंभीर गुन्ह्यात मोक्का कारवाईत हर्सुल कारागृहात असलेल्या अजय रमेश भाऊ उर्फ ठाकूर या आरोपीनं जिल्हा सत्र न्यायालयातच पोलीस अंमलदाराच्या छातीत लात मारून शिवीगाळ केल्याची घटना घडली आहे. या घटनेमुळे एकच खळबळ उडाली आहे. आरोपी अजय ठाकूर आणि त्याची पत्नी राणी हे दोघंही अंमली पदार्थांच्या तस्करीमध्ये फेब्रुवारी महिन्यापासून कारागृहात आहे. या घटनेमुळे एकच गोंधळ न्यायालय परिसरात उडाला होता. त्यानंतर पोलिसांनी अजय ठाकूर याला पुन्हा ताब्यात घेत त्याच्यावर गुन्हा दाखल केला आहे. भंडाऱ्यात शेतात काम करत असताना अचानकपणे विजांच्या कडकडाटासह रिमझिम पावसानं हजेरी लावली. यावेळी शेतात डोळ्यादेखत वीज कोसळल्यानं तिथं उभ्या असलेल्या महिलेची दृष्टी गेली. ही घटना भंडारा जिल्ह्यातील मोहाडी तालुक्याच्या खैरलांजी या गावाच्या शेतशिवारात घडली. प्रमिला मुकेश पुसाम असं या दृष्टीबाधित महिलेचं नाव आहे. सध्या त्यांच्यावर तुमसर येथील उपजिल्हा रुग्णालयात उपचार करण्यात येत आहेत. या बातमीसह वेळ झाली आहे प्राईम टाईम बुलेटिनमध्ये इथे थांबण्याची. पाहत रहा News Uncut.